हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत झटपट अशी होणारी रेसिपी, ताटात लज्जत वाढवणारी कोकणी पद्धतीची भरली मिरची कशी बनवायची, चला बघूया.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि recipes मध्ये.
अशाच छान छान recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
चटपटीत अशी भरली मिरची कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे भावनगरी मिरच्या घेतल्या आहेत. त्या मिरच्या धुवून स्वच्छ करून घेतल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यासाठी लागणार जे सारण आहे त्यात काय काय टाकायचं ते आता आपण बघणार आहोत. इकडे ओलं खोबरं घेतलं आहे, लिंबू घेतला आहे, तो आपण चवीप्रमाणे घालणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचप्रमाणे मीठ चवीनुसार, गुळाचा खडा घेतलाय छोटासा, जिरं आणि हळद. या मिश्रणाचा आपण सारण बनवणार आहोत. त्याआधी आपण मिरची कशी कापायची ते मी तुम्हाला दाखवते. ही मिरची कशी कापायची ते मी आता तुम्हाला दाखवते. ही मिरची मोठी आहे तर मी ह्याचे पहिले दोन भाग करून घेणार आहे आणि मग आपल्याला ह्याला एक असा स्लिट द्यायचा आहे आणि ह्यातल्या जेवढ्या बिया निघतील त्या बिया आपण काढून घेणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये असं एक पॉकेट बनवायचं आपल्याला, ज्याच्यामध्ये आपण सारणाचा मसाला भरणार आहोत. हे बघा, ह्याला असं आपल्याला एक स्लिट द्यायचा आहे जेणेकरून आपण त्यात सारण भरू शकतो. बिया काढताना सावकाश काढा, नाहीतर मिरचीचे दोन भाग होतील. अजून एक मिरची मी तुम्हाला कापून दाखवते. पहिल्यांदा मिरची अर्धी करून घ्यायची आहे, मग त्याला एक स्लिट द्यायचा आहे आणि त्याच्या बिया काढून घ्यायच्या. जास्त बिया नसतात या मिरचीमध्ये, पण जर जेवढ्या असतील तेवढ्या काढून घ्या, कारण बिया दाताखाली आल्या तर त्या तिखट लागू शकतात. देठही ठेवा, देठ कापू नका. वरच्या साईडला थोड्या जास्त बिया असतात, त्या बिया आपण अशा सगळ्या काढून घेणार आहोत जेवढ्या जमतील तेवढ्या, जेणेकरून आपल्याला सारण भरायला मिरचीमध्ये पोकळ जागा होईल. मिरची अशी अर्धी करून घ्यायची, त्याला एक अशी स्लिट मारायची आणि बिया काढताना सावकाश काढा, त्या हाताला झोंबूही शकतात आणि जर तुम्ही जोरात काढायला गेलात तर चुकून बी डोळ्यात उडाली तर डोळेही झोंबू शकतात. त्यामुळे हळूहळू खालच्या साईडने असं प्रेस करून त्या बिया काढा. ह्या मिरचीला असं स्लिट द्यायचा. वरच्या साईडलाच जरा जास्त बिया असतात. ही मिरची अशी खालच्या साईडला पकडा आणि मग त्या प्लेटमध्ये अशा बिया निघतील, त्या आपल्या डोळ्यात उडणार नाहीत.
अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या कापून घेते आणि मग पुढे काय करायचं ते तुम्हाला दाखवते. या अशा पद्धतीने आपल्या सर्व मिरच्या कापून झाल्या आहेत आणि त्याच्या बियाही मी वेगळ्या केल्या आहेत. या मिरच्या कापून बिया काढून झाल्यावर स्वच्छ हात धुवून घ्या. जर मिरची तिखट असेल आणि चुकून हात डोळ्याला वगैरे लागला तर झोंबेल. त्यामुळे मिरची भरण्यासाठी आपण आता सारण बनवणार आहोत. तर सारणात घालण्यासाठी इकडे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खोबरं, त्याचप्रमाणे आपण लिंबू पिळून घेणार आहोत. मी इथे अर्धा लिंबू घेतलाय, पण सगळ्यांना पिळलाय, थोडाच पिळला आहे. हळद आणि जिरं आणि चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आणि हे जे गूळ घेतलाय आपण तो गूळ खिसून घेते मी. आणि हा गुळाचा जो खडा घेतलाय एवढा साधारण चवीप्रमाणे तो खिसून घेणार आहे मी. छान हे चटपटीत सारण होतं. आंबट, गोड, तिखट या सगळ्या चवी ह्यात येतात. त्यामुळे ही भरलेली मिरची तोंडी लावण्यासाठी ताटात असली की खूप छान लागते. आता हे सारण आपण चांगलं कुस्करून एकजीव करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे थोडं मिक्सरला बारीक करू शकता, पण हे हाताने चुरल्यावर त्याचा स्वाद छान येतो. आता हे आपलं सारण तयार आहे. आपण आता हे सारण चिरलेल्या मिरच्यांमध्ये व्यवस्थित भरून घेऊया. तर ही मिरची आहे, ह्याची जी आपण अशी स्लिट पाडली होती त्याच्यामध्ये हे सारण असं भरून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व मिरच्यांमध्ये आपल्याला व्यवस्थित असं सारण भरून घ्यायचंय. अशी भरलेली मिरची खूप छान लागते. ह्याला तिखट टाकायची गरज नाही, कारण मिरचीमध्ये तिखटपणा असतो आणि बाकीचं जे आपलं सारण आहे त्याने त्याला एक चटपटीतपणा येईल. असं व्यवस्थित हे सारण भरून घ्यायचं आपल्याला. सारण असं व्यवस्थित दाबून दाबून भरून घ्यायचंय, त्यामुळे ही मिरची बनल्यावर खूप टेस्टी लागते. कमी सारण भरू नका, व्यवस्थित असं दाबून दाबून भरून घ्या. बघा, असं पूर्णपणे सारण आपल्याला मिरचीमध्ये भरून घ्यायचंय. अशाच मी सर्व व्यवस्थितपणे मिरच्या भरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढे काय करायचं ते. आता या माझ्या सर्व मिरच्या भरून झाल्या आहेत. सारण भरण्याआधी तुम्ही सारणाची चव घेऊन बघा, मीठ आणि लिंबू टाकलाय तो बरोबर झालाय का, जर नसेल तर तुम्ही ऍडजस्ट करू शकता. आता आपण पुढे काय करायचं ते बघूया.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
इकडे मी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. आपल्याला त्या मिरच्या आता फोडणीला घालायच्या आहेत. त्यासाठी मी कढईत थोडं तेल घेतेय. तेल थोडं तापून देऊया.
आता आपलं तेल तापलंय, त्याच्यामध्ये हळूहळू या मिरच्या सोडायच्या. हळूच सोडा, मिरच्या सोडताना तेल हातावर उडतं. खोबऱ्याची बाजू जी आहे आपली स्लिट मारली ती वरच्या साईडला असू दे. आणि जे आपलं सारणातलं उरलेलं थोडं बहुत खोबरं असेल ते असं वरतून घाला. या मिरच्या फोडणीला दिल्यावर खूप खम-, छान वास येतो, त्याने तोंडाला पाणी सुटतं. आणि या मिरच्या तेलात टाकल्यावर त्याला दोन तीन मिनिटांसाठी आपण झाकून ठेवणार आहोत. तर आपण आता दोन तीन मिनिटांनी बघूया. आता दोन मिनिटं झाली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. आता या मिरच्या आपल्याला उलट-सुलट करून घ्यायच्या आहेत. प्रत्येक मिरची उलट-सुलट व्यवस्थित करून घ्या. या भावनगरी मिरच्या आहेत त्या कधी कधी अजिबात तिखट नसतात आणि कधी कधी फार तिखट असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही पहिली मिरची कापाल तेव्हा सांभाळून कापा. जर मिरची तिखट निघाली तर सांभाळून मिरच्या कापून त्याच्या बिया चमच्याने काढा, हाताने काढू नका. माझ्या या मिरच्या जास्त तिखट नव्हत्या त्यामुळे मी बिया हातानेच काढल्या. आणि पलटतानाही सांभाळून पलटा, कारण जर चुकून मिरचीच्या बिया असतील तर त्या तेलात गेल्यामुळे उडू शकतात, त्यामुळे सांभाळून करा. ह्या मिरच्या आपल्याला तेलातच परतून घ्यायच्या आहेत, पाणी वगैरे घालायचं नाहीये. जसं आपण बाकीचे भरत भरीत करतो वांग्याचं वगैरे, त्याचप्रमाणे आपल्याला या मिरच्या तेलात परतून घ्यायच्या आहेत. तर आता ऑलमोस्ट या मिरच्या होतच आल्यात, तरीही मी दोन मिनिटं झाकण ठेवते, म्हणजे त्या व्यवस्थित शिजल्या जातील. दोन मिनिटांनी बघूया. आता मी हे उघडून बघते. या मिरचीमध्ये आपण खोबरं घातलं आहे, त्यामुळे मध्ये मध्ये उघडून तुम्ही पलटत राहा, नाहीतर खाली लागेल. तुम्हाला ही झटपट होणारी मिरचीची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशी मिरची तुम्ही एकदा तरी बनवून बघा, ही खायला खूप टेस्टी लागते. आता दोन मिनिटं झाली आहेत, आपण उघडून बघूया. वा, छान वास येतोय आणि ही मिरची छान झाली आहे. ही मिरची अशी तेलातच परतवायची. अशा पद्धतीची मिरची भरलेली अशा पद्धतीची भरलेली मिरची आमच्याकडे श्रावणात आणि गणपतीच्या नैवेद्याच्या ताटात हमखास केली जाते. ही झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा. आता ही मिरची झाली आहे तर मी गॅस बंद करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
अशा प्रकारे कोकणी पद्धतीची भरली मिरची आपली बनून तयार आहे. ही मिरची बघूनच तोंडाला पाणी सुटतं आणि आपण मिरचीत जो सारणात भरलेला मसाला होता खोबऱ्याचा, तो जेव्हा कढईत उरतो तोही मसाला आपण काढून घ्यायचा, तोही खायला खूप टेस्टी लागतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
Subscribe करा.
Subscribe करा.